एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या कालावधी मी निर्माण झालो आणि मला खरोखरच एवढं आज सद्गदित होऊन आलेलं आहे की त्या भावना मला आज व्यक्त करताना सुद्धा शब्द कमी पडतात. ठीक आहे, आज अशा आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्व या ठिकाणी एकत्र आलो, हे सगळ्यात महत्त्वाचा अतिशय आनंद द्विगुणित करणारा कार्यक्रम ठरलेला आहे. अशा कार्यक्रमासाठी आपण खूप वर्षानंतर एकत्र आलो आणि आजचा हा एकंदरीत स्नेह निमंत्रणाचा कार्यक्रम अर्थात गेट टुगेदरचा कार्यक्रम म्हणजेच जुन्या आठवणींना एक उजाळा असतो. आणि यापुढे आपण आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून की जास्तीत जास्त दिवस एकमेकांच्या निश्चितच आपण सहवासात किंवा संपर्कात राहतो, अशी या कार्यक्रमामागची एक हा कार्यक्रम ठेवणाऱ्यांची एक अपेक्षा असते आणि ती अपेक्षा खरोखरच आपण पूर्ण करणार आहात. ठीक आहे, आज हे उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी बंधू आणि सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, आज तुम्ही आम्ही काही एकंदरीत आमच्या एक कर्तव्याचा भाग म्हणून तुम्हाला शालेय जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काय अभ्यासक्रमाचे धडे दिले, जीवनामध्ये एकंदरीत जगहटीचे नियम, जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेलं ज्ञान याची सुद्धा तुम्हाला शिदोरी दिलेली आहे आणि त्या ज्ञानाच्या माध्यमातून, त्या ज्ञानरूपी शिदोरीच्या माध्यमातून आज प्रत्येक विद्यार्थी बंधू आणि भगिनी आपल्या वेगवेगळ्या कार्यक्षेत्रामध्ये काम करतात. हीच खऱ्या अर्थाने आमच्या कामाची एक काय असते, आगळी वेगळी एक पावती असती, आमच्या ती कामाची एक ओळख असते. खरोखरच मला आज तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असताना खूप मोठा आनंद होतोय की कोणी एकंदरीत गव्हर्नमेंट सर्व्हिसला आहे, कोणी प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करताय, कोणी व्यापार करताय, कोणी राजकारण करताय, आमच्या काही भगिनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत आणि या जगाचा जो पोशिंदा आहे, या जगाचा जो अन्नदाता आहे, त्या क्षेत्रामध्ये शेती क्षेत्रात सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतात, याचा सुद्धा मला एक फार मोठा आनंद आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगत की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना तुम्ही एक आदर्श नागरिक आमच्या शिदोरीतून, आमच्या ज्ञानातून तुम्ही निर्माण झाला, ही आमची सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे. माझ्यासाठी आणि माझ्या सर्व सहकारी बंधूसाठी, माझ्या शाळेसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे, हेच मी तुम्हाला आवर्जून सांगत. पहा, या ठिकाणी आपण आज वेगवेगळ्या एकंदरीत क्षेत्रामध्ये काम करत असताना की तुमच्यावर एक प्रकारची जबाबदारी आहे आणि आपली जबाबदारी पार पाडण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे अनेक नानाविध प्रयत्न करावे लागतात. ते आपलं कर्तव्य असतं. काम कुठल्याही क्षेत्रात असू द्या, त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना त्या कामाबद्दल आपल्या मनामध्ये खूप मोठी एक निष्ठा असावी लागते, त्याचबरोबर त्या कामाबद्दल आपल्या मनात जिद्द असावी लागते, चिकाटी असावी लागते आणि अशा पद्धतीने जर आपण काम केलं तर यश आपलं घर विचारत आपल्या पाठीमागे येत असतं. हे या ठिकाणी मला की तुम्ही वेगवेगळ्या तुमचे जे काही व्यवसाय सांगितलेले त्यावर माझ्या लक्षात आलेलं आहे. तुमच्यापैकी अनेक विद्यार्थी माझ्या संपर्कात असतात, अधूनमधून बोलतात, त्यामध्ये रुस्तुम नेहमी माझ्या संपर्कात असतो. हा गोविंद नेहमी आम्ही नुसतं नुसतं त्याला कॉल केला, आवाज जरी दिला तर गोविंद आमच्यासाठी हजर असतो. त्याचबरोबर टाकरवण, रिदोरी, शेलगाव, शिवणगाव, परिसरातले सगळेच विद्यार्थी सदैव माझ्या संपर्कात असतात आणि मला पाहिल्यानंतर त्यांना खूप मोठी एक मला आनंद होत असतो. पहा, तुम्ही ज्या क्षेत्रात काम करता ते क्षेत्र आवडीने एकंदरीत आपण त्यामध्ये काम करा आणि अतिशय तुम्ही चांगल्या प्रकारे जीवन जगा. आणि आज तुम्ही एक जबाबदार पालक म्हणून सुद्धा माझ्या समोर आहात. आज माझ्या बरोबरीचे, आमच्या बरोबरीचे तुम्ही सर्वजण झालेले आहेत. तुमचे जे अपत्य आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, त्यांच्यावर चांगल्या प्रकारचे सुसंस्कार करा, त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण द्या, त्यांच्यासाठी वेळ द्या. निश्चितच तुम्हाला पाहिजे ते अपेक्षित यश मिळाल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी मी सांगतो. आणि मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवितो. जय हिंद, जय भारत.